नमस्कार, aakashammarathinews मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मराठवाडा विदर्भात सलग दुसऱ्या दिवशी मुसळधार, 12 जणांचा मृत्यू, पिके वाहून गेले. संभाजीनगरात 2, हिंगोलीत 3, nanded, लातूर, बीडला प्रत्येकी एकाचा बळी. महाराष्ट्रात पुढील 4 दिवस पावसाचे. परभणीत बस गेली वाहून. nanded शहरातील अनेक घरात शिरले पाणी. हिंगोलीतही कहर. मनमाड इंदूर रेल्वे मार्गाला मंजुरी. 309 किलोमीटरच्या सर्वात लहान लांबीच्या मार्गासाठी 18,000 कोटींचा निधी. 2028-29 पर्यंत पूर्ण होणार काम. दिव्य मराठी अपडेट्स. गणेश उत्सवाला कोकणात जाण्यासाठी चाकरमान्यांचा एसटीला उदंड प्रतिसाद. जादा बस उपलब्ध होणार. हिंगोली जिल्ह्यात 30 पैकी 15 मंडळांमध्ये अतिवृष्टी. सोयाबीन, कापूस, उडीद, मूग, ज्वारी पिकाचे प्रचंड नुकसान. प्रशासनाकडून 48 तासापासून मदत आणि बचाव कार्य सुरू. निवडणुकीच्या तोंडावर अजित पवार यांच्या अडचणीत वाढ. शिखर बँक घोटाळ्यात क्लीन चिट विरोधातील याचिकेवर 5 ऑक्टोबरला सुनावणी. फडणवीसांनी राज्याच्या संस्कृतीचे गजकरण केले, आज त्यांचे गाढवही गेले, ब्रह्मचर्य गेले म्हणत उद्धव ठाकरे गटाचा हल्लाबोल. अकलूजमधील गणेश मूर्तींना pune कराडमधून मागणी. गानबोटे कुटुंबीय बनवतात सुबक मूर्ती. मातीच्या मूर्तींना वेळ लागत असला तरी निर्मिती अधिक. महिलांच्या 4 कावड पालख्याही ठरल्या लक्षवेधक. नारी शक्तीचे भरभरून कौतुक, ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या aakashamamarathi या news चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा.